नरेंद्र मोदी यांच्या पंतप्रधान पदाच्या शपथविधी सोहळ्याचं थेट प्रक्षेपण आणि विजयी जल्लोष सोहळा भाजप प्रदेश पदाधिकाऱ्यांनी कन्ना चौकात साजरा केला.
नरेंद्र मोदी यांनी तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची शपथ घेतली. या ऐतिहासिक क्षणाचं थेट प्रक्षेपण आणि विजयी जल्लोष सोहळा भाजप प्रदेश पदाधिकाऱ्यांनी कन्ना चौकात मोठ्या उत्साहात साजरा केला. या प्रसंगी नागरिकांनी मोठ्या प्रमाणात शपथविधी सोहळा पाहण्यासाठी भर पावसात गर्दी केली होती. तिसरी बार मोदी सरकार या घोषणांनी संपूर्ण परिसर दणाणून गेला होता. ढोल, ताशा, मिठाई वाटप करून आनंदोत्सव साजरा करताना संपूर्ण परिसर गुलालानं भगवामय झाला होता. बालगोपाळांपासून ते वयोवृद्धांपर्यंत सर्वजण यामध्ये सहभागी झाले होते. अनेकांच्या हातात मोदी यांचे पोस्टर होते.
Or indirectly communicate or reveal to any person.
Or reveal to any person or persons any matter which shall be brought under or reveal to any person or persons any matter which shall be brought under.
या कार्यक्रमाचं आयोजन भाजप प्रदेश कार्यकारिणी सदस्य हेमंत पिंगळे, भाजयुमो प्रदेश सचिव अक्षय अंजीखाने, भाजप विशेष निमंत्रित सदस्य सागर अतनुरे, भाजप कार्यकर्ते स्वप्नील एकबोटे यांनी केलं होतं.
देशाचे आपले लाडके पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी तिसऱ्यांदा शपथ घेत आहेत. आपल्या सोलापूर शहर भाजपाच्या वतीनं त्यांना शुभेच्छा देतो. सबका साथ सबका विकास 2014ला मोदी साहेबांनी सांगितलं, त्याचाच पुढचा आता अध्याय या तिसऱ्या टर्ममध्ये सुरुवात होत आहे. देशाला महासत्याकडं नेण्याचं काम मोदींच्या हस्ते व्हावं. देशातल्या सर्वसामान्यातल्या गरीबातल्या गरीब माणसापर्यंत देश विकास त्यांच्या घरापर्यंत पोचला पाहिजे. याच्यासाठीच मोदीला आज आपण बळ द्यावं.
ते लाडके आपल्या भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी तिसऱ्यांदा शपथविधी घेतलेला आहे. हा एक सुवर्ण सोहळा, ऐतिहासिक क्षण म्हणायला पण काही हरकत नाहीये, कारण 7 वर्षापासून जे काँग्रेसची सत्ता होती आणि आजच्या आपण बघितलं आजच्या घडीला 10 वर्षाची आपली प्रगती झाली, देशात जगात आपण कोणत्या स्थानावर पोहोचलो ते फक्त आणि फक्त मोदींमुळे शक्य झालं. मोदींना हरवण्यासाठी विरोधी पक्षांनी किती काही प्रयत्न केले तरी मोदींचा जयाचा रथ कोणी रोखू शकले नाहीत, कोणी थांबू शकले नाहीत. आणि आपल्या देशाचे लाडके पंतप्रधान हे ऐतिहासिक क्षण आपण सगळ्यांनी पाहिलं केलं. 9 वर्ष झाले, 10 वर्ष झाले मोदींनी ट्रेलर दाखवला, आता आपण पुढचा सिनेमा बघू.
यशस्वी प्रधानमंत्री माननीय नरेंद्रजी मोदी यांनी तिसऱ्यांदा बहुमताने या ठिकाणी देशात एनडीए सत्ता आणली आणि त्यांचा हा ऐतिहासिक क्षण, सुवर्ण क्षण टिकता यावा याकरिता आज भारतीय जनता पार्टीच्या वतीने कन्ना चौक येथे LED screen लावून या ठिकाणी जल्लोष करण्यात आला आणि या जल्लोष कार्यक्रमामध्ये सोलापूरकर या ठिकाणी मोठ्या उत्साहाने या ठिकाणी सहभागी झालेले होते. आणि मी माझे परमभाग्य समजतो की 2014 साली नरेंद्र मोदीजींना बहुमताची सत्ता आणताना आणि यावेळेस तिसऱ्यांदा पुन्हा मोदीजींना सत्तेत येताना मी या ठिकाणी साक्षीदार होता आलं, हे खरंच माझे मी परमभाग्य.